कसा आहे लाडू? आवडला तुला?
आवडला. मम्माने.
कुणी केलाय?
हा.
कुणी बनवलाय?
मम्माने.
नमस्कार मंडळी, तर आजचा व्हिडिओ हा खूप सोपा आणि साधा आहे एकदम. तुम्ही आता पाहिलंच असतील मुलं किती आवडीनं लाडू खात होते आणि त्यांना ते किती लाडू आवडलेले आहेत. एकदम सोपे लाडू आहेत, गुळ आणि शेंगदाणा. तर लेकरांची डिमांड होती की मम्मा हे लाडू बनव, तर त्यांच्यासाठी खास हे लाडू बनवलेले आहेत. पाहू शकता हे शेंगदाणे असे भाजून घ्यायचे, कमी मंद गॅसवरती, मंद आचेवरती हे शेंगदाणे खरपूस असे छान भाजून घ्यायचे. एकसारखे भाजले जातात, करपत नाही तर, आणि सतत हलवत राहायचं. आणि नंतर हा मी गूळ वापरलेला आहे, तो गूळ एकदम पॅकिंग होता, मॉलमधून आणलेला होता. आणि याला हे पॅक म्हणजे पॅकिंग फोडून ते काढून घ्यायचं आणि गूळ असा बारीक करायचा. पाहू शकता गूळ पण छान आहे. त्याला चाकूनी बारीक करा किंवा मग आपलं काय म्हणतात ते ठोंबा असेल, ठोंब्याने बारीक करा. आणि बारीक जर तसाच मोठा मोठा टाकला तर ते बारीक नाही होणार. अधूनमधून शेंगदाणे पण मी भाजतच होते, ते अधूनमधून हलवत राहायचं. हे अशा प्रकारे गूळ आपण बारीक करू शकतो. किंवा मग जर तुमच्याकडे ठोंब्या असेल तर ठोंब्यानी पण बारीक करा, तुम्हाला जसं पॉसिबल होईल त्यानं. पण खिसणीने पण खिसल्या जातो, पण मला ते थोडंसं अवघड वाटतं. एक तर चाकूनी काढते किंवा मग आपलं ठोंब्यानी कुटते. आणि हे बारीक केलेला गूळ असा मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे आणि गूळ टाकायचा आणि ते मिक्सरला फिरवून घ्यायचं. अशा पद्धतीने ते मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आणि होईल तेवढा बारीकच करायचं, जेणेकरून लाडू असा व्यवस्थित येतो आणि वळला जातो तो लाडू. हे मी सगळं शेंगदाणे आणि गूळ मिक्स करून ते मिक्सरला काढून घेतलेलं आहे. आता मी याचा लाडू बनवणार आहे. छान मिक्स करायचं सगळं, कधी एखाद्या वेळेस गूळ कमी जास्त होतो, अशाप्रमाणे अशा पद्धतीने सगळं एकजीव करून घ्यायचं, सगळं मिक्स करायचं आणि असा लाडू बनवायचा. छान गोल तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही बनवू शकता. मी छोटे छोटेच बनवणार आहे, कारण मुलं खूप मोठा लाडू खात नाही, तर छोटा लाडू त्यांना खायला पटकन संपतो आणि आवडीनं खातात. त्यामुळे हे अशा पद्धतीने तुम्ही लाडू बनवू शकता. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि हो, तुम्ही शेंगदाण्याचे लाडू कसे बनवता ते नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you.